सांगोला तालुक्यातील पारे या ठिकाणी महात्मा गांधी जयंतीनिमित्त गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. याचबरोबर 2 ऑक्टोबर निमित्ताने 65 वर्षावरील नागरिकांचा मानसन्मान देखील करण्याचा आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला.
दरवर्षी 100 तास, म्हणजे प्रत्येक आठवड्यातून 2 तास
2 ऑक्टोबरच्या निमित्ताने विशेष ग्रामसेवेचे देखील आज आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामसेवक अठराबुद्धे यांनी स्वच्छतेचे महत्त्व, परिसर स्वच्छ ठेवणे किती महत्त्वाचे आहे हे या ठिकाणी समजावून सांगितले. याचबरोबर पारेगावचे उपसरपंच संतोष पाटील यांनी देखील स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊन काळाची गरज व नैतिक जबाबदारी असल्याचे यावेळी त्यांनी बोलताना मत व्यक्त केले आहे. याचबरोबर पारे गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय धड्याबरोबर स्वच्छतेचे धडे देखील देण्यात आले.
आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब,
सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब,
माझी गल्ली वस्ती,
माझी गल्ली वस्ती, माझे गाव,
माझे गाव, तसेच माझ्या कार्यस्थळापासून
तसेच माझ्या कार्यस्थळापासून
या कामास सुरुवात करेल.
या कामास सुरुवात करेल.
मला हे मान्य आहे
मला हे मान्य आहे
की जगामधील जे स्वच्छ देश आहे
जगामधील स्वच्छ देश आहे, त्याचे कारण.
त्याचे कारण